पॅडी कांबळेचं इविक्शन झाल्यानंतर बिग बॉसने लावली आहे इविक्शनची लाईन आणि पॅडी नंतर झालंय अजून दोन सदस्यांचं इविक्शन. तर मित्रांनो, नेमकी कोणत्या सदस्यांचं बिग बॉसच्या घरातून इविक्शन झालेलं आहे आणि कोण आहे बिग बॉस मराठी सीझन फाईव्ह चे टॉप फाईव्ह कंटेस्टंट, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर मित्रांनो, आज बिग बॉसच्या घरामध्ये एक टास्क आला, ज्यामध्ये खूप सारी बीबीची रक्कम ही बिग बॉसच्या घरामध्ये आणली गेली होती. त्यानुसार स्पर्धकांना ठरवायचं होतं की या घरात सगळ्यात जास्त किंमत कोणाला आहे आणि सगळ्यात कमी किंमत कोणाला आहे व ज्याला सगळ्यात कमी किंमत असेल तो बिग बॉसच्या घराच्या बाहेर जाऊ शकतो, म्हणजे त्याचं मिड इविक्शन होऊ शकतं. तर मित्रांनो, सगळ्या सदस्यांनी ठरवलं की सहा लाखाची सगळ्यात मोठी रक्कम होती आणि ती रक्कम दिली गेली सूरज चव्हाणला. तर मित्रांनो, त्याच्यानुसार ठरतं की सूरज चव्हाण हा घरातला सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे अकॉर्डिंग टू the contestant. त्यानंतर मित्रांनो, दोन नंबरला जागा दिली डीपी दादाला आणि त्यांना दिली चार लाखाची रक्कम. त्यानंतर तीन लाखाला दिली वर्षा उजगावकरला आणि मित्रांनो, राहिली होती दोन जागा, तर एक होती एक लाखाची आणि एक होती चाळीस हजाराची. तर त्यामध्ये मित्रांनो भांडणं लागले होते की ती जागा अंकिताला द्यायची की ती जागा जान्हवीला द्यायची, म्हणजे चाळीस हजार सगळ्यात कमी रक्कम ही कोणाला द्यायची. तर मित्रांनो, बी टीमचं तिथं बहुमत असल्यामुळे चाळीस हजार ही रक्कम जान्हवी किल्लेकरला भेटली आणि एक लाखाची रक्कम ही अंकिताला भेटली. त्याचमुळे मित्रांनो, आता जान्हवी किल्लेकर ही बिग बॉसच्या घराच्या बाहेर जाणार आहे, म्हणजे तिचं मिड इविक्शन होणार आहे. सोबतच मित्रांनो, आपल्याला अजून एक इविक्शन एवढ्या दोन तीन दिवसात बिग बॉस मध्ये बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जान्हवी नंतर इविक्शन कोणाचं होईल? ते वर्षा उसगावकरचं असेल का डीपी दादाचं असेल? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.